नमस्कार विद्यार्थी मित्र, मी प्राध्यापक Sharad Jadhav आपल्या या व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, तृतीय वर्ष कला अर्थात टी वाय बी ए वर्गासाठी भारताचा प्रादेशिक भूगोल हा पेपर जॉग्रफी जनरलसाठी आपल्याला त्या ठिकाणी आहे. भारताचा प्रादेशिक भूगोल या विषयाअंतर्गत वेगवेगळ्या प्रकरणांचा अभ्यास करत असताना त्यातील अतिशय महत्त्वाचं एक प्रकरण आपल्याला त्या ठिकाणी अभ्यासासाठी आहे, जे नियोजन आणि विकास अर्थात Planning and Development हे प्रकरण आपण त्या ठिकाणी आपल्याला अभ्यासासाठी दिलेले आहे, ज्यामध्ये नियोजन, प्रादेशिक नियोजन म्हणजे काय, त्यानंतर प्रादेशिक नियोजन आणि विकास यांचा सहसंबंध कसा आहे, भारतातील प्रादेशिक नियोजन, महाराष्ट्रातील प्रादेशिक विकास या अनेक घटकांचा अभ्यास आपल्याला त्या ठिकाणी दिलेला आहे. तर या नियोजन आणि विकास याच घटकाच्या अंतर्गत आज आपण महाराष्ट्रातील प्रादेशिक विकास अर्थात Regional Development of Maharashtra म्हणजेच महाराष्ट्रातील प्रादेशिक विकास या घटकाबद्दल आज आपण माहिती बघणार आहोत किंवा त्याचा आज आपण अभ्यास करणार आहोत. तर चला तर आज बघूया महाराष्ट्रातील प्रादेशिक विकास. महाराष्ट्रातील प्रादेशिक विकास या मुद्द्याचा विचार करण्या अगोदर आपल्याला काही संकल्पना अगोदर त्या ठिकाणी समजावून घ्या घ्यावा लागेल, कारण या अगोदरच्या मुद्द्यांमध्ये आपण या काही गोष्टी शिकला असालच. नियोजन म्हणजे काय, प्रादेशिक नियोजन म्हणजे काय, विकास म्हणजे काय, प्रादेशिक विकास म्हणजे काय किंवा प्रादेशिक असमतोल, या सर्व ज्या काही संकल्पना आहे हे या मुद्द्याच्या अनुषंगाने येऊ शकतात आणि म्हणून त्या संकल्पनांची आपल्याला माहिती असावी. या मुद्द्याचा विचार करता आपल्याला नियोजन म्हणजे काय किंवा प्रादेशिक नियोजन म्हणजे काय आणि प्रादेशिक विकास म्हणजे काय या दोन संकल्पना आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तर प्रादेशिक नियोजन ही जी काही संकल्पना आहे ही अलीकडच्या काळातील अतिशय लोकप्रिय आणि एक आधुनिक संकल्पना आहे. एखाद्या प्रदेशातील संतुलित विकास करण्यासाठी प्रादेशिक नियोजनाची नितांत आवश्यकता असते आणि एखाद्या क्षेत्राचा विकास हा प्रदे प्रदेशानिहाय झाला पाहिजे आणि म्हणून त्यासाठी प्रादेशिक नियोजनाची गरज असते. आपल्याला माहिती आहे की कुठल्याही प्र कुठल्याही राष्ट्राचा किंवा कुठल्याही देशाचा स जो काही विकास आहे हा सर्वत्र संतुलित झालेला नसतो. आपल्याला त्यामध्ये प्रादेशिक असमतोल दिसून येतो आणि म्हणून विकासाच्या बाबतीमध्ये आपल्याला जे काही प्रादेशिक विषमता जी आहे ती बघायला मिळते. त्याचं कारण असं आहे की सर्वच भागामध्ये सारख्याच प्रकारची प्राकृतिक रचना त्या ठिकाणी नसते. साधनसंपत्तीचं वितरण हे विषम झालेलं असू शकतं आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून विकासाचा जो काही समतोल जो आहे तो त्या ठिकाणी सर्वत्र बघायला मिळत नाही. आणि म्हणून प्रादेशिक नियोजन या संकल्पनेचा किंवा या तंत्राचा अवलंब त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आणि प्रादेशिक नियोजनामधून आपल्याला प्रादेशिक विकास जो आहे तो त्या ठिकाणी घडवून आणता येतो. प्रादेशिक नियोजन ही संकल्पना बघण्या अगोदर नियोजन म्हणजे काय किंवा प्लॅनिंग म्हणजे काय हे आपल्याला माहिती आहे की नियोजन म्हणजे पूर्वनियोजित उद्दिष्ट प्राप्त करण्यासाठी योजलेल्या सर्व धोरणांचा समावेश म्हणजे प्रादे त्या ठिकाणी नियोजन होय. आणि मग आता प्रादेशिक नियोजन म्हणजे काय, तर प्रादेशिक नियोजन म्हणजे कोणत्याही प्रदेशाचा कोणत्याही प्रदेशाचा शाश्वत विकास, ज्याला आपण सस्टेनेबल डेव्हलपमेंट असं म्हणतो, कोणत्याही प्रदेशाचा शाश्वत विकास करण्याकरता तेथे आवश्यक त्या पायाभूत सुविधांचा विकास घडवून आणणे म्हणजे प्रादेशिक नियोजन होय. कोणत्याही प्रदेशाचा शाश्वत विकास करण्याकरता तेथे आवश्यक त्या पायाभूत सुविधांचा विकास घडवून आणणे म्हणजे प्रादेशिक नियोजन होय. आता इथं प्रादेशिक नियोजन ही संकल्पना आपल्याला समजल्यानंतर प्रादेशिक विकास म्हणजे काय, Regional Development म्हणजे काय, आणि मग आपल्याला महाराष्ट्रातील प्रादेशिक विकास याबद्दल आपल्याला अभ्यास करता येईल. तर एक गोष्ट आपल्याला माहिती आहे की विकास ही जी काही संकल्पना आहे ही गुणात्मक संकल्पना आहे, लक्षात घ्या. विकास ही जी काही संकल्पना आहे, डेव्हलपमेंट ही क्वालिटेटिव्ह कन्सेप्ट आहे, म्हणजे ज्याला आपण गुणात्मक संकल्पना आहे. आणि म्हणून या अर्थाने जर आपण प्रादेशिक विकास या संकल्पनेचा अर्थ जर आपण करायचा जर झाला तर आपल्याला कसा करता येईल की प्रादेशिक विकासामध्ये त्या प्रदेशातील जी उपलब्ध साधनसंपत्ती असेल, जी साधनसामग्री असेल, ती त्याची पर्यावरणीय बैठक जी असेल, त्या सर्व बाबींचा त्या प्रदेशातील साधनसामग्रीचा योग्य आणि अधिकाधिक उपयोग करून त्या प्रदेशातील जे काही वेगवेगळे विभाग आहेत त्या सर्व विभागाचा समान किंवा विकास घडवून आणण्याची प्रक्रिया म्हणजे प्रादेशिक विकास होय. एखाद्या प्रदेशातील उपलब्ध असणाऱ्या साधनसामग्रीचा योग्य नाही का नियोजनपूर्वक अधिकाधिक उपयोग करून त्या प्रदेशातील वेगवेगळ्या विभागांचा विकास घडवून आणण्याची प्रक्रिया म्हणजे काय, प्रादेशिक विकास होय. आता या दृष्टीने महाराष्ट्रातील प्रादेशिक विकास या बाबींवर किंवा या मुद्द्यांवर आपण त्या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. तर महाराष्ट्राचा आपण एकंदर विचार जर केला तर महाराष्ट्राचे प्रादेशिक आणि प्रशासकीय विभाग त्या ठिकाणी केले जातात. यामध्ये महाराष्ट्रातील प्रादेशिक जे काही विभाग आहेत त्यामध्ये आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्राचे एकूण त्या ठिकाणी पाच प्रादेशिक विभाग आपल्याला करता येईल. काही ठिकाणी संदर्भ म्हणून खानदेश हाही एक प्रादेशिक विभाग त्या ठिकाणी केलेला आहे. कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आणि मुंबई महानगर या विभागांचा आपल्याला प्रादेशिक विकासाच्या दृष्टिकोनातून हे विभाग त्या ठिकाणी विचारात घेऊन महाराष्ट्राचा प्रादेशिक विकास आपल्याला त्या ठिकाणी स्पष्ट करता येईल. आणि म्हणून एक एक विभागाचा आपण त्या ठिकाणी विकास कसा झालेला आहे, प्रादेशिक विकास जो आहे तो आपण वेगळ्या मुद त्या ठिकाणी अंगाने त्या ठिकाणी विचार करणार आहोत. यामध्ये कोकण विभागाचा आपण प्रथमतः विचार करूया. कोकणची एकंदर आपण भौगोलिक रचना जर आपण बघितली तर कोकणामध्ये साधारणतः पर्जन्यमान आपल्याला माहिती आहे की उत्तम प्रकारचं पर्जन्य आहे. विस्तृत समुद्रकिनारा कोकणला लाभलेला आहे. वेगवेगळ्या फळांचं उत्पादन त्या ठिकाणी घेतलं जातं आहे, नाही का. त्याचबरोबर त्यामध्ये आता कोकण विभागामध्ये आपण जर जिल्ह्यांचा विचार जर केला तर आपल्याला हे माहीत आहे की कोकण विभागामध्ये साधारणतः रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे, पालघर यांचा त्या ठिकाणी या जिल्ह्यांचा समावेश त्या ठिकाणी करतात. कारण मुंबई शहर आणि उपनगर यांचा आपण स्वतंत्र विभाग केलेला असल्याकारणाने कोकण विभागामध्ये आपल्याला या मुद्द्यांचा विचार करता येईल, या जिल्ह्यांचा विचार करता येईल. सिंधुदुर्ग, ठाणे ठाणे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर हे जे काही जिल्हे आहे हे कोकण विभागामध्ये त्या ठिकाणी येतात. यां या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की विस्तृत सागरी किनारा, त्यानंतर उत्तम पर्जन्यमान आहे, उत्तम प्रकारचं हवामान आहे आणि वेगवेगळ्या फळांसाठी कोकण विभाग हा त्या ठिकाणी प्रसिद्ध आहे हे आपल्याला माहिती आहे, नाही का. त्यामुळे कोकण विभागामध्ये नारळ, आंबा, काजू, फणस, सुपारी, चिक्कू इत्यादींचं उत्पादन त्या ठिकाणी घेतलं जातं. म्हणजे एकंदर या सर्व प्रकारची जी काही फळं झाडं आहे यांना पोषक वातावरण या ठिकाणी कोकणामध्ये उपलब्ध आहे. तसेच एकूण उपलब्ध जमिनीपैकी भात या पिकासाठी ही जमीन जी ती योग्य असल्याने तांदळाचं उत्पादन या भागामध्ये त्या ठिकाणी सर्वाधिक होतं. कोकण विभागामध्ये उद्योगांना आवश्यक संसाधने कमी असल्यामुळे या विभागात उद्योगांचा विकास कमी आहे. परंतु प्रादेशिक विकास प्रक्रियेमध्ये कोकण विभागाचा विकास करण्याकरता फळशेतीचा आणि भातशेतीच्या विकासावर अधिक लक्ष दिल्याचे आढळते. म्हणून कोकणाची एकूण भौगोलिक रचना, पर्जन्यमान आणि उपलब्ध जमीन यांचा जर विचार केला तर उद्योगांच्या विकासाकरता कमी त्या ठिकाणी अनुकूलता असल्याकारणाने उद्योगांचा विकास कमी आहे, नाही का. परंतु म्हणजे मुंबई आणि ठाण्याचा जर भाग सोडला तर, पण त्याऐवजी आपण विचार केला तर भात शेतीला आणि फळशेतीला मात्र अतिशय उत्तम प्रकारचे या ठिकाणी भौगोलिक एक बैठक असल्याकारणाने त्या प्रदेशाच्या गुणवैशिष्ट्यांचा विचार करून फळशेतीचा आणि भातशेतीवरती त्या ठिकाणी आपल्याला अधिक लक्ष दिलं गेल्याचं आढळतं. कोकणातील विभागातील मुंबई आणि या ठाणे ठाणे या जिल्ह्यामध्ये मात्र उद्योगांना पोषक वातावरण असल्याने येथे मात्र उद्योगांचा विकास आपल्याला अतिशय उत्तम झालेला दिसून येतो. याशिवाय कोकणास लाभलेला विस्तृत सा समुद्रकिनाऱ्यामुळे या प्रदेशात मत्स्योत्पादनावर विशेष भर देऊन विकास साध्य करण्याचा प्रयत्न केला गेला आहे. त्याचबरोबर समुद्रकिनारा विस्तृत लाभल्यामुळे मासेमारीसारखा व्यवसाय आणि त्याला एक एक प्रकारे एक व्यावसायिक स्वरूप प्राप्त करून दिले गेल्यामुळे या ठिकाणी मासेमारीचा, मत्स्य व्यवसायाचा चांगला विकास या ठिकाणी झालेला दिसून येतो. तसेच अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की जे कोकणाच्या दृष्टीने विकासामध्ये अतिशय महत्त्वाची त्या ठिकाणी बाब त्या ठिकाणी बनलेली ते म्हणजे कोकणचं असणारं निसर्ग सौंदर्य आणि आकर्षक समुद्रकिनारे, यामुळे या ठिकाणी पर्यटन स्थळांचा खूप मोठ्या प्रमाणात विकास झालेला आहे. या सर्व बाबींमधून कोकण विभागामध्ये सर्वांगीण विकास साधण्याकरता ह्या सर्व गोष्टींचा विचारात घेऊन त्या अनुषंगाने आपल्याला प्रयत्न केलेले दिसून येतात. त्यानंतर दुसरा जो काही विभाग आहे तो म्हणजे पश्चिम महाराष्ट्र. इतर सर्व विभागांचा विचार आपण जर केला, प्रादेशिक विभागांचा विचार जर केला आपण, तर शेती आणि औद्योगिकदृष्ट्या पश्चिम महाराष्ट्र हा अग्रेसर असा विभाग आहे. कारण पश्चिम महाराष्ट्रामध्ये आता ज्या जिल्ह्यांचा समावेश केला जातो त्यामध्ये नाशिक, अहमदनगर, त्याचबरोबर पुणे जिल्ह्यात पुणे विभागातील जे पाच जिल्हे आहेत त्यामध्ये पुणा, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यांचा समावेश हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये केला जातो. त्यामध्ये जळगाव, धुळे आणि नंदुरबार ह्या जिल्ह्यांचा खानदेश म्हणून काही ठिकाणी आपल्याला वेगळा विभाग त्या ठिकाणी केलेला दिसून येतो. तर <clears throat> खानदेश या विभागाचा विभाग विभागाचा विचार पश्चिम महाराष्ट्राच्या अनुरोधाने त्या ठिकाणी आपल्याला करता येईल. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये नाशिकपासून ते सांगलीपर्यंतचा आपण विचार जर केला तर हा सर्व भाग आणि या सर्व भागांना लाभलेली प पश्चिम घाटाची किंवा सह्याद्री रांगाची किनार, त्यामुळे सह्याद्री सह्याद्रीमध्ये उगम पावलेल्या अनेक नद्यांची विस्तृत खोरी या जिल्ह्यांमध्ये आपल्याला पश्चिम महाराष्ट्रातील बघायला मिळतात, ज्यामध्ये गोदावरी, भीमा, कृष्णा ह्या वीस नद्यांची आणि त्यांच्या उपनद्यांची खोरी आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतात. आणि या खोऱ्यांवर असणारं वेगवेगळ्या प्रकारचे जलसिंचन प्रकल्प, त्यामुळे या भागामध्ये जलसिंचन सुविधांचा अतिशय उत्तम प्रकारे विकास झालेला आहे. शिवाय या विभागामध्ये असणारी काळी आणि रेगूर मृदा अत्यंत सुपीक असल्यामुळे शेती क्षेत्राच्या दृष्टीने अतिशय विकास या विभागामध्ये त्या ठिकाणी झालेला आहे. यामध्ये आपण जर जिल्हावार विचार जर केला तर नाशिक आणि सांगली या ठिकाणी द्राक्षाचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतलं जातं, तर पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये ऊसाचं पीक मात्र मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. आणि म्हणून कृषी क्षेत्रामध्ये एक उपयुक्त हवामान आणि पर्जन्यमान असल्याने पश्चिम महाराष्ट्रात जलसिंचनाचा सुद्धा सुविधांचा विकास हा मोठ्या प्रमाणात घडून आलेला आहे. त्यामुळे साखर उद्योग हा या भागामध्ये मोठ्या प्रमाणात विकसित झालेला आहे. महाराष्ट्रातील आढळणारे एकूण साखर कारखान्यापैकी पंच्याऐंशी टक्के साखर कारखाने आपल्याला पश्चिम महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी एकवटलेले दिसतात. याचं कारण म्हणजे ऊस शेती. मुं त्यानंतर मुंबईसारखं जवळ असणारं नैसर्गिक आणि आंतरराष्ट्रीय बंदर, पुण्यासारखं पुणा नाशिक मुंबई असणारा इंडस्ट्रीयल झोन आपण ज्याला म्हणू शकतो, यामुळे देखील इथं औद्योगिक विकास जो आहे त्या ठिकाणी घडून आलेला आहे. पुणे विभागामध्ये आपल्याला पुणा आणि पिंपरी चिंचवड या ठिकाणी मोठमोठे उद्योगधंदे त्या ठिकाणी स्थापन झालेले आहे आणि म्हणून या ठिकाणी एक औद्योगिक विकाससुद्धा या विभागामध्ये मोठ्या प्रमाणात झालेला दिसतो. त्यातून रोजगार निर्मिती आपल्याला झालेली दिसतात. इतर दुय्यम जे काही व्यवसाय ते सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी विकसित झालेले आहे. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रामध्ये शैक्षणिक, सहकार, बँकिंग याही क्षेत्रांचा आपल्याला जो विकास आहे तो अतिशय चांगल्या प्रकारे झालेला दिसून येतो. शिवाय अनेक धार्मिक स्थळं पश्चिम महाराष्ट्रामध्ये असल्याने पर्यटनाचासुद्धा विकास या विभागामध्ये झालेला आहे. आणि म्हणून या सर्व बाबींचा वि विचार पश्चिम महाराष्ट्राच्या विकासामध्ये प्रादेशिक नियोजनामध्ये आपल्याला झालेला दिसून येतो. त्यानंतर पुढचा जो विभाग आहे तो औरंगाबाद प्रादेशिक विभाग, ज्याला मराठवाडा प्रादेशिक विभाग असं देखील त्या ठिकाणी म्हणतात. तर औरंगाबाद प्रादेशिक विभागामध्ये औरंगाबाद जिल्ह्यातील औरंगाबाद, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, उस्मानाबाद, बीड आदी आठ जिल्ह्यांचा समावेश हा औरंगाबाद विभागामध्ये त्या ठिकाणी आपल्या केला जातो किंवा त्या ठिकाणी होतो. औरंगाबाद प्रादेशिक विभाग एक अर्थात मराठवाडा प्रादेशिक विभाग. आता या विभागाचा जर विचार जर केला तर हा एक थोडासा विकासाच्या दृष्टिकोनातून थोडासा पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणच्या दृष्टिकोनातून विचार जर केला तर थोडा मागासलेला आपल्याला दिसून येतं. सर्वात महत्त्वाचं कारण ते म्हणजे असणारी एक प्राकृतिक रचना आणि दुसरं म्हणजे प कमी असलेलं पर्जन्यमान. त्यामुळे कमी पर्जन्यमान असल्याकारणाने कृषी क्षेत्राचा विकास तसा कमी झालेला आहे आणि म्हणून ही कमतरता भरून काढण्याकरता एक औरंगाबाद विभागामध्ये महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या माध्यमातून आपल्याला एम I D सीच्या माध्यमातून अनेक छोट्या मोठ्या उद्योगधंद्यांचा विकास या ठिकाणी केले गेलेला आहे, ज्यातून औरंगाबाद, जालना या ठिकाणी एम आय डी सीचे जे काही औद्योगिक क्षेत्र जे त्या ठिकाणी उभे केलेले असल्यामुळे या ठिकाणी या शहरांमध्ये उद्योगांना आवश्यक पायाभूत सुविधांचा विकास शासनाद्वारे घडवून आणलेला आहे. त्यामुळे या शहरांमध्ये अनेक तंत्रज्ञानावर आधारित लघु उद्योग, डिस्टिलरी प्रकल्प आपल्याला उभे राहिलेले दिसतात. याच उद्योगाच्या माध्यमातून या ठिकाणी रोजगार निर्मिती त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे व्हायला मदत झालेली आहे. त्यामुळे जीवनमानाचा दर्जा त्या भागामध्ये काही प्रमाणात उंचावलेला आहे. त्यामुळे प्रादेशिक असमानता दूर करण्याकरता उपलब्ध संसाधनानुसार नियोजन केल्याचे आपल्याला या ठिकाणी आढळून येते आणि त्या ठिकाणी प्रादेशिक विकास साधण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपल्याला झालेला दिसून येतो. त्यानंतर पुढचा जो काही प्रादेशिक विभाग आहे तो आहे विदर्भ प्रादेशिक विभाग. विदर्भ किंवा ज्याला पूर्व महाराष्ट्र विभाग असेही म्हणता येईल. विदर्भामध्ये विदर्भ प्रादेशिक विभागामध्ये अमरावती आणि नागपूर या दोन प्रशासकीय विभागांचा समावेश होतो. यामध्ये साहजिकच अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम या याचबरोबर नागपूर, वर्धा, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, यवतमाळ या जिल्ह्यांचा समावेश या विभागामध्ये त्या ठिकाणी होतो. विदर्भाचा आपण जर विचार केला तर मध्यम पर्जन्यमान, त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खनिजाच्या दृष्टीने हा भाग संपन्न आहे. त्यामुळे विदर्भ प्रादेशिक विभागामध्ये नैसर्गिक साधनसंपत्तीचे समृद्ध भागांचा समावेश होतो. या विभागात कापसाचे उत्पादन मोठ्या प्रमाणात होत असल्याने त्या अनुषंगाने कृषी विकास करण्याकरता प्रयत्न केलेले आहेत. तसेच चंद्रपूर, भंडारा, नागपूर या जिल्ह्यांमध्ये आपल्याला खनिज संपत्ती अधिक असल्याने खाण उद्योगांचा विकास या ठिकाणी झालेला आहे. ग गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये जंगलांचं प्रमाण त्या ठिकाणी अधिक असल्यामुळे कागद उद्योग त्या ठिकाणी विकसित करण्यावर भर दिला गेला आहे. त्याचबरोबर नागपूरची संत्री ही आपल्याला माहिती आहे की मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध असल्यामुळे संत्र्याचं उत्पादन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. त्यामुळे नागपूर विभागात फळ प्रक्रिया उद्योगही विकसित झालेले आहे. असे जरी असले तरी इतर विभागांचा विचार जर केला तर नागपूर विदर्भ प्रादेशिक विभागाचा विकास हा इतर विभाग प्रादेशिक विभागाच्या तुलनेने मागे राहिलेला आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे की या ठिकाणी राजकीय इच्छाशक्तीचा अभाव, दळणवळण सुविधांचा अपुरा विकास, कुशल मनुष्यबळाची कमतरता, नक्षलवादी समस्या या वेगवेगळ्या उपाययोजना करून त्यावर मात केलं तर त्या ठिकाणी प्रादेशिक नियोजनाच्या माध्यमातून विकास त्या ठिकाणी आपल्याला साधता येऊ शकतो. त्यानंतर पुढचा जो काही प्रादेशिक विभाग आहे तो आहे मुंबई महानगर विभाग. मुंबई महानगर विभाग यामध्ये मुंबई हे भारताचं प्रवेशद्वार म्हणून ओळखलं जातं. यामध्ये आपल्यामध्ये मुंबई शहर आणि मुंबई उपनगर या दोन जिल्ह्यांचा त्या ठिकाणी आपल्याला समावेश करता येईल. मुंबईचं स्थान जर आपण बघितलं तर तेथील नैसर्गिक पर्यावरण आणि ब्रिटिशांच्या धोरणामुळे मुंबई हे एक आंतरराष्ट्रीय बंदर म्हणून उदयास आलेले आहे. महाराष्ट्रातील तृतीय क्षेत्रातील जे काही व्यवसाय आहेत त्यापैकी तीस टक्के व्यवसाय आणि सहासष्ट टक्के उद्योगधंदे मुंबई महानगरामध्ये आपल्याला केंद्रित झालेले दिसून येतात. शिवाय अनेक आर्थिक, औद्योगिक, शासकीय, संस्थांचे कार्यालय मुंबईमध्ये असल्याने या विभागाचा आपल्याला मोठ्या प्रमाणात विकास झालेला दिसून येतो. आंतरराष्ट्रीय बंदर असल्यामुळे अनेक छोट्या मोठ्या उद्योगांचा विकास या ठिकाणी झालेला आहे आणि म्हणूनच मुंबईला भारताची आर्थिक राजधानी म्हणून ओळखले जाते. मुंबईच्या एकूण विकासासोबत इथून बाहेरून येणारे स्थलांतर, वाढतं नागरीकरण, झोपडपट्टी, वाहतूक समस्या, गुन्हेगारी यासारखे समस्या या ठिकाणी गंभीर होत चाललेल्या आहे. तर याकरता अधिक नियोजनबद्ध त्या ठिकाणी काम होणं आवश्यक आहे. अशा पद्धतीने हे वेगवेगळ्या प्रादेशिक विभागांचा महाराष्ट्राच्या प्रादेशिक विकासामध्ये आपण कसा विकास घडून आलेला याबद्दल माहिती बघितली. मग अशी मी सांगितलं खानदेश हा एक प्रादेशिक विभाग त्या ठिकाणी वेगळा करते. खानदेशमध्ये आपण विचार केला तर जळगाव, धुळे, नंदुरबार यामध्ये जळगावमध्ये असणारी केळी, त्यानंतर जळगावमध्ये काही प्रमाणात झालेला थोड छोट्या मोठ्या उद्योगांचा विकास, त्याचबरोबर धुळे आणि नंदुरबार हे थोडेसे दुर्गम भाग असल्याकारणाने त्या ठिकाणी <clears throat> त्याच्यावर आधारित साधारणतः वेगवेगळे पूरक व्यवसाय त्या ठिकाणी जर उभं उभारले तर त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा विकास त्या ठिकाणी होऊ शकतो. या ठिकाणी तापी खोरं, गिरणा, त्याच्या असणारे जे काही प्रकल्प वगैरे यातून काही प्रमाणात सिंचन सुविधा देखील त्या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न झालेला आहे. तर अशा पद्धतीने महाराष्ट्रातील प्रादेशिक विकास आपण हा वेगवेगळ्या प्रादेशिक विभागाच्या अनुषंगाने या ठिकाणी आपण बघितला. आपण सर्वांनी हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल आपल्या सर्वांचं खरोखर मनस्वी आभार. धन्यवाद.